नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा जाळं घातलंय. आता संध्याकाळ झाली, दुपारी घातलं होतं. मी, वेदांग आणि पप्पा आता जाळं काढायला चाललोय. बघूया काय काय भेटतं. चला जाळ्याकडे जाऊ. रोज हे बघा इथं टाकत होतो, पण आज जरा खालती टाकलंय, कारण पाणी जरा कमी झालंय ना म्हणून. आज रात्री माश्यांना पण जाणार. हा बघा बंटी. हे बघा पोचत आलो. कुठे आहे? हा, हे बघा इथंच लागल्या अरे बांध. वेदांग गेला आहे जाळं काढायला. ठिकाणी मित्रांनो, आम्ही ज्याच्यासाठी लावले होते ना तेच भेटले आम्हाला दोन. पाणी जरा जास्तच आहे. हा बघा मित्रांनो, याला कोणीतरी खाल्लं. हा बघा, दोनच भेटले इथे. अजून तिथं एक आहे जाळं घातलेलं, ते बारीक होलांचं, हे थोडं मोठं. हे बघा, वेदांत काढणार आता ते. हा बघा वेदांत काढतो त्याला. का खाल्लेलं दिसतं.
हा दुसरा बघा. हा बघा, झाला काढून. आता तो जाळे काढी देणार. दुपारी दोघे झालो होतो आणि जाळं टाकून गेलो होतो. आता संध्याकाळ झाली. हे बघा, मस्त असे ढग आले. हे बघा, आता जाळं आमचं काढून झालंय, थोडंसं बाकी आहे. मग दुसरं जाळं घातलंय, तिथं जाऊया आपण. आता दुसऱ्या जाळ्याकडं चाललोय. इथंच आहे ते पण. हे बघा, हे बघा, इथं घातलं होतं दुसरं. आता दुसऱ्या जाळ्याकडे जातोय. लागल्या पाया पण काय दिसाना. हे बघा मित्रांनो, किती लागल्या. पाणी बघा केवढं फास्ट आहे, स्पीड. ते इल्ले. हे बघा, आता अर्ध्याहून जास्त जाळं काढून झालं.
हे बघा, पोचलो तडीला. माशाहून जास्त ना पानं फारावली आहे. नेहमी सारख्या जास्त भेटले नाही. हे बघा, आता घरी जाऊन कटकट व्हायला नको म्हणून इथंच जाळ्याचे मासे काढणार. पहिलेच लागलेले ते. हा बघा, अजून एक मोठा शिरापला रे. हा बघा, हो. सुटलो. शेपटी काढ पहिली ती. मित्रांनो, हा काही केल्या बाहेर येईना. अरे, केदो मोठा होल पडल्या बघ. ते का आला शेवटी. वेदांगने मोठा होल टाकलाय. हा फारच छोटा आहे. हा बघा, याची साईज बघा. सारखं तरी दाखव. काय म्हणा. अजून लावला असता. हो बघा ना, हो बघ. होय. हम्म. आता मागीर येतले रातचे. तर इथून या जाळ्याचे मासे काढून झाले. आता इथं काठी मोडली ती फुडली. पहिलीच हे केल्ली आहे. हे बघ, पान काढ. आता चाललोय थेट घरी. होते दी, होते दी. तर हे बघा, हे आता एक घेतला आणि वेदांग दुसरं घेऊन येतो पाठीमागं. हे बघा, काळोख केवढा झालाय बघा.
आता थेट घरी जाऊ. ना. मी घरी पोचलो. हा बघा वेदांत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज पण रात्री जाणार, व्हिडिओ बनवणार मासे पकडण्याचे.